गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात Rangpanchami चा उत्सव तरुणाई मोठ्या उत्साहात साजरा करताना दिसून येत असून शहरातील प्रत्येक चौका चौकात डीजेच्या आवाजात एकमेकाला रंग लावत तरुणाई डीजेच्या तालावर थिरकताना दिसून येत आहे. यात महिला आणि तरुणींनीही मोठ्या संख्येने सहभाग घेतल्याचे दिसून येत आहे. होळीनंतर पाच दिवसानंतर येणारी Rangpanchami ची उत्सुकता अगदी अबालवृद्धांना लागून राहिलेली असते. अनेक रंगांच्या रंगात तरुणाई दंग झालेली दिसून येते ती याच दिवशी. आज येथील टिळक स्मारक मैदान येथे छत्रपती प्रतिष्ठानकडून देखील Rangpanchami निमित्त विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते आणि आज या ठिकाणी एक अनोखे दृश्य पाहावयास मिळाले. राजकारणाच्या मैदानात एकमेकाविरोधात राजकीय तोफा डागणारे पांडुरंग परिवाराचे नेते माजी आमदार Prashant Paricharak आणि विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील हे एकाच मंचावर Rangpanchami साजरी करताना दिसून आले. चेअरमन अभिजित पाटील यांनी माजी आमदार Prashant Paricharak व त्यांच्या सहकाऱ्यांना देखील रंग लावला. राजकीय विचारधारा एकमेकाविरोधात जरी असली तरी पंढरपूरकर राजकारण विरहित स्नेहबंध देखील तितक्याच आपुलकीने जपतात, हेच या दोन्ही नेत्यांनी आज या निमित्ताने दर्शवून दिले आहे.